उद्या सकाळी नऊ वाजता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा शंभर टक्के जमा होणार आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे किती शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, त्यामध्ये पात्र शेतकरी किती ठरलेले आहेत. तर यामध्ये पहिला जो जिल्हा यामध्ये अकोला, अकोल्यामध्ये दोन लाख एकोणचाळीस हजार आठशे शहाऐंशी, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत तर त्यामध्ये एक लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे चौपन्न. त्यानंतर दुसरा जो जिल्हा यामध्ये वाशिम जिल्हा, तर त्यामध्ये दोन लाख सात हजार पाचशे एकाहत्तर, तर त्यामध्ये जे काही शेतकरी पात्र ठरलेले आहेत एक लाख सहासष्ट हजार दोनशे ऐंशी. तर अशाच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ज्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे तर अशांच्या खात्यामध्ये जे काही डी बी टीच्या माध्यमातून यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरा जो जिल्हा यामध्ये पुणे, पुणेमध्ये जे आहे पाच लाख पन्नास हजार सातशे सदुसष्ट. त्यानंतर इथं जे आहे चार लाख तेहतीस हजार नऊशे साठ जे की इथं पुण्यामध्ये आहे. त्यानंतर खालचा जिल्हा आपण चेक करून घेऊया बीड, बीडमध्ये जे आहे पाच लाख एकोणतीस सहाशे चौसष्ट. त्यानंतर इकडे जे आहे चार लाख पंचवीस एकशे अठ्ठ्याण्णव. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या तक्रारी रा-, राहिलेल्या आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी इथं तक्रारी करून घ्यायची आहे. त्यानंतर इथं भंडारा, भंडाऱ्यामध्ये जे आहे दोन लाख एकतीस हजार सतरा. त्याचप्रमाणे इथं जे काही इथं पात्र शेतकरी ठरलेले आहेत तर त्यामध्ये दोन लाख सात हजार पाचशे तीस. तर भरपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या तक्रारी इथं रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत. तर अशा तक्रारी रिजेक्ट केल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जे इथं जमा होणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी इथं चेक करून घ्या की तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे ते अप्रूव्हल आहे व तुम्हाला तुमचा जो काही क्लेम केलेला आहे ते रिजेक्ट झालेला नाही. त्यानंतर वर्धा, वर्धामध्ये ज्या एक लाख एकोणसत्तर चारशे चौस चौपन्न नाही सॉरी पासष्ट. तर त्यानंतर जे आहे इथं पात्र शेतकरी ज्यामधून ठरलेले आहेत एक लाख चौवेचाळीस हजार अठ्ठ्याण्णव. त्यानंतर वर्धा झाल्याच्या नंतर इथं सांगली, सांगलीमध्ये जे आहे चार लाख एक्क्याऐंशी पाचशे एक. त्यानंतर त्यामधून फक्त तीन लाख पंच्याऐंशी सातशे दहा जे की शेतकरी पात्र ठरलेले आहेत. तर त्यामध्ये एक दीड लाखाचा डिफरन्स आहे. तर एवढे शेतकऱ्यांच्या तक्रारी इथं चुकीच्या पद्धतीने केल्यामुळे त्यांचा जो काही क्लेम आहे तिथं रिजेक्ट झालेला आहे, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये जे काही पैसे आहेत ते जमा होणार नाही. त्यानंतर रायगड, रायगडमध्ये ज्या एक लाख सदुसष्ट आठशे आठ, त्यानंतर इथं ज्या एक लाख पंधरा एकशे वीस जे की यामध्ये मंजूर झालेले आहे. त्यानंतर रत्नागिरी, रत्नागिरीमध्ये जे आहे दोन लाख सत्याहत्तर पाचशे चौसष्ट. त्यानंतर इकडे जे काही पात्र शेतकरी झालेले आहे त्यामध्ये एक लाख एकोण एकोणसत्तर अठरा. त्यानंतर रत्नागिरी झाल्याच्या नंतर इथं धाराशिव, धाराशिवमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर त्यामध्ये बऱ्याचशा तक्रारी फक्त कमीत कमी जे काही तक्रारी आहे ते धाराशिवमधून इथं रिजेक्ट झालेले आहेत. तर त्यामध्ये दोन लाख नव्याण्णव तीनशे बासष्ट, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत दोन लाख सत्तावीस सहाशे अठ्ठ्याण्णव. तर यामध्ये कमीत कमी जे काही धाराशिवमध्येच आहे.
त्यानंतर हिंगोली, हिंगोलीमध्ये दोन लाख चोवीस हजार आठशे एक, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत एक लाख त्र्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी. त्यानंतर हिंगोली जिल्हा झाल्याच्या नंतर इथं ज्या कोल्हापूर, कोल्हापूर जिल्हा जे आहे तर त्यामध्ये पाच लाख एकोणऐंशी सातशे पंच्याण्णव. त्यानंतर इथं जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत चार लाख बहात्तर हजार चारशे सत्याऐंशी. त्यानंतर कोल्हापूर झाल्याच्या नंतर ठाणा, ठाणे, ठाणेमध्ये जे आहे भरपूर शेतकऱ्यांच्या तक्रारी तर रिजेक्ट झालेल्या आहेत, तर त्यामध्ये एक लाख छत्तीस हजार सहाशे तेरा, त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहे फक्त ऐंशी हजार नऊशे सहासष्ट. तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक नसेल तर भरपूर शेतकऱ्यांचा पीक विमा इथं रखडलेला आहे. डी बी टी लिंक नसल्यामुळे भरपाईची रक्कमसुद्धा रखडलेली आहे, तर सर्वजणांनी डी बी टी लिंक करून घ्यायची आहे. त्यानंतर ठाणे झाल्यानंतर इथं नंदुरबार, नंदुरबार नंदुरबारमध्ये जे आहे एक लाख तेहतीस हजार सातशे चौदा, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत तर त्यामधून एक लाख तीन हजार सहाशे अठरा जे काही नंदुरबारमध्ये आहे. नंदुरबार झाल्याच्या नंतर इथं सातारा, साताऱ्यामध्ये जे आहे पाच लाख त्र्याऐंशी हजार पंधरा, तर अशामधून जे काही शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत चार लाख शेहेचाळीस सातशे एकोणचाळीस, तर यामधून साताऱ्यामधून ठरलेले आहे. त्यानंतर परभणी, परभणीमध्ये जे आहे तीन लाख एकवीस हजार आठशे एक्क्याऐंशी, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत दोन लाख पंचावन्न हजार नऊशे अठरा. तर या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लवकरात लवकर चेक करून घ्या की तुम्ही यामध्ये पात्र आहात की नाही व डी बी टी तुमच्या खात्याला लिंक आहे की नाही. त्यानंतर लातूर, लातूरमध्ये जे आहे तीन लाख एकोणचाळीस हजार सहाशे बत्तीस, तर त्यामधून भरपूर शेतकरी वगळलेले आहेत, तर त्यामधून जे आहे यामध्ये पात्र शेतकरी दोन लाख ब्याऐंशी सहाशे अठ्ठ्याण्णव जे की लातूरमधून आहे. लातूर झाल्याच्या नंतर इथं जे आहे धुळे, धुळेमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर त्यामधून सुद्धा एक लाखाहून अधिक यामधून तक्रारी रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत, तर त्यामध्ये दोन लाख बारा हजार पाचशे छत्तीसमधून जे आहे इथं एक लाख छप्पन पाचशे शा त्र्याऐंशी जे की शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यामधून जे आहे पाच लाख दहा हजार नऊशे एकोणऐंशी एकोणसत्तर, तर त्यामधून जे काही शेतकरी ठरलेले आहेत चार लाख सदतीस हजार नऊशे एक. नाशिक जिल्हा झाल्याच्या नंतर इथं सोलापूर, सोलापूरमधून सुद्धा भरपूर तक्रारी इथं रिजेक्ट झालेल्या आहेत, तर त्यामध्ये सहा लाख बहात्तर हजार एकशे शहात्तर, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत चार लाख चार लाख शहाण्णव हजार एकावन्न. त्यानंतर सोलापूर झाल्याच्या नंतर अमरावती, अमरावतीमध्ये जे आहे तीन लाख पन्नास हजार तीनशे सत्तावन्न, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत दोन लाख सत्तर पाचशे अठ्ठावन्न. त्यानंतर जे काही यवतमाळ जिल यवतमाळ राहिलेलं आहे. त्यानंतर चंद्रपूर, चंद्रपूरमधून जे आहे दोन लाख पंच्याण्णव हजार एकशे सत्याहत्तर, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत दोन लाख पंचावन्न पाचशे तीन. त्यानंतर इथं गडचिरोली, गडचिरोलीमधून जे आहे एक लाख बासष्ट हजार पाचशे शहाण्णव. त्यानंतर पात्र शेतकरी ठरलेले आहेत एक लाख अठ्ठेचाळीस हजार दहा. त्यानंतर सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गमधून जे आहे एक लाख शहात्तर हजार दोनशे सत्तावन्न, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत एक लाख तीस हजार नऊशे पंच्याण्णव. त्यानंतर इथं बुलढाणा, बुलढाणामध्ये जे आहे चार लाख सत्तावीस हजार सहाशे सदुसष्ट, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत फक्त तीन लाख त्रेचाळीस हजार नऊ एकशे एकोणीस सॉरी एकशे नव्याण्णव. त्यानंतर इथं गोंदिया, गोंदियामध्ये दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे दोन, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत दोन लाख एकवीस हजार एकशे चाळीस. त्यानंतर यवतमाळ जिल्हा, यवतमाळमध्ये जे आहे तीन लाख पासष्ट हजार नऊशे तेहतीस, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरले आहेत दोन लाख एकोणऐंशी हजार सातशे शहाऐंशी इथं जे काही इथं आलेले आहेत. त्यानंतर जळगाव, जळगावमध्ये जे आहे पाच लाख चाळीस हजार एकशे एकोणसाठ, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत चार लाख तेहतीस पासष्ट, तर हे जळ जळगाव आहे. जळगाव झाल्याच्या नंतर नगर, नगरमधून सात लाख सात लाख पंधरा हजार चारशे चौऱ्याण्णव, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत पाच लाख बारा हजार सातशे चौसष्ट. तर जे काही नगर झाल्याच्या नंतर आता जिल्ह्याला राहिलेला आहे नांदेड, नांदेडमधून पाच लाख पंचवीस हजार चारशे तीन, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत चार लाख बारा हजार तीनशे चार, जे की यामधून नांदेड जिल्हा आहे. त्यानंतर जालना जिल्हा, जालना जिल्ह्यांमधून जे आहे तीन लाख सत्तर, त्यामधून तीन लाख सत्तर एकशे एकोणीस एकशे नव्वद, त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत तीन लाख तेरा हजार तीनशे शेहेचाळीस. त्यानंतर इथं पालघर, पालघरमध्ये जे काही इथं ट पंचेचाळीस हजार जे काही शेतकरी यामधून वगळलेले आहेत, तर त्यामधून एक लाख पंचेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस, त्यामधून एक लाख पाचशे सत्तर शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, तर अशा जे काही जिल्ह्यांमधून चार लाख आठ हजार आठशे त्रेचाळीस, त्यामधून जे काही शेतकरी ठरलेले आहेत पात्र तीन लाख पासष्ट हजार आठशे चौसष्ट सॉरी चौऱ्याऐंशी जे काही ठरलेले आहेत. त्यानंतर नागपूर, नागपूरमध्ये ज्या दोन लाख वीस हजार चारशे शहाण्णव, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत एक लाख सत्याऐंशी हजार सातशे नव्याण्णव जे काही नागपूरमध्ये आहे. तर एकूण जे काही शेतकरी यामध्ये आता आपण शे जिल्ह्यांची नावे फा फास्ट चेक करून घेऊया. नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पालघर, जालना, नांदेड, नगर, जळगाव, यवतमाळ, गोंदिया, बुलढाणा, सिंधुदुर्ग, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, सोलापूर, नाशिक, त्यानंतर धुळे, लातूर, परभणी, सातारा, नंदुरबार, ठाणे, कोल्हापूर, हिंगोली, धाराशिव, त्यानंतर रत्नागिरी, रायगड, सांगली, वर्धा, भंडारा, बीड, पुणे, वाशिम, अकोला. त्याचप्रमाणे हे जे काही एवढे शेतकरी पात्र ठरलेले आहेत तर या जिल्ह्याच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून उद्यापासून जे काही पैसे जे आहे त्यांच्या खात्यात जमा होतील. तर अशाच अपडेटसाठी व अधिक तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल, जास्तीत जास्त पीक विमा कशाप्रकारे मिळवायचा आहे, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. Thank you.